तुम्हाला सांगू मग आता काही मी विचार करत नाही मला असं वाटलं दोन मित्र आहेत सकाळी ब्रेकफास्टला भेटले त्याच्यात गैर काय आणि ओपनली भेटले का चोरून कुठे भेटलेले नाहीत त्याच्यामुळे त्याच्यात गैर काय पण मित्र एकदा भेटले होते तर दुसरीकडे मनसेचे नेते उदय सामंतांना पण भेटत होते मी अकरा दिवस आता गेले त्याच्यात तीन भाजपचे नेते होते म्हणून काय होतं आता का मी डेलिगेशनवर एकत्र होतो काँग्रेसचे दोन लोक होते त्या डेलिगेशनमध्ये तिकडे काँग्रेस टीका करत होती तिकडे दोन नेते मोठे माझ्याबरोबर होते असं काय म्हणजे आता दोन लोक भेटले वेगळ्या पक्षाचे म्हणून काहीतरी कट कारस्थान चाललंय असं कशाला लोक असेही भेटू शकतात वेगळ्या पद्धतीने बघितलं जातं कारण आपण बघतोय गेले काही दिवस घर फोडणं पक्ष फोडणं तुम्ही देखील ते अनुभवले त्याची सवय झाली आम्हाला म्हणजे देवेंद्रजी हे करतात देवेंद्रजी असं देवेंद्रजींवर कशाला आपण कुणावरच कशाला नावं ठेवायची आपण या गोष्टी आजकाल गेल्या दोन अडीच वर्षात महाराष्ट्रात आणि देशात होतात तुमच्याच चॅनल मी सगळ्यांना दाखवले त्याच्यावर वेगळं बोलायची काय गरज मोदींनी काय तुमच्याशी संवाद झाला साहेबांविषयी असते मी सविस्तर मगाशी मुंबईत बोलले या विषयाबद्दल की माननीय प्रधानमंत्र्यांनी दीड तास दिवशी वेळ दिला सगळ्याच खासदारांना प्रत्येक खासदाराशी ते वन ऑन वन प्रत्येकाचं मत ऐकून घेतलं आणि आम्ही मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सच्या कामासाठी परदेशात गेलो होतो सरकारने खूप विश्वास टाकून जबाबदारीचं काम आम्हाला दिलं होतं त्यामुळे सगळे पन्नास पंचावन्न खासदार जे ज्या गोष्टी झाल्या तिकडे किंवा काय फीडबॅक होता त्याचं डिब्रीफिंग होतं खरं नाही सगळं खरं आहे पण त्यामुळे एक वेगळ्या चर्चा सुरू होतात मी दोन्ही राष्ट्रांना मनोमेलन राहिलं बाजूला पण आता तुम्हीच केंद्रात इच्छुक आहात की काय माझ्यासोबत जायला वेगळ्या लोक तर कळेंगे लोकांना लोक बोलत राहतील त्याच्यात काय आम्ही आमचं काम करत राहतो आता माझ्याच आता विजय रुपानी दुर्दैवानी आता गेलेले आहेत त्याच्यानंतर माझ्याच लोकसभा मतदारसंघात पाऊस पडला तेव्हा कांद्याचं नुकसान झालेलं आहे तिथे बचू भाऊ आंदोलन करतायत शिक्षणाचा एक मोठा प्रश्न आहे तो पुढच्या आठवड्यात मी वेळ मागितलेली आहे मंत्र्यांची त्याच्यामुळे अनेक प्रश्न राज्याच्या आणि देशाच्या समोर आहेत त्यामुळे ही सगळी हे अस्तित्व चालतं आहे का पण आम्हाला निवडून कशासाठी दिलंय एक कोर प्रश्न म्हणजे शेतकरी असेल महिला असतील युवक असतील विद्यार्थी आता ही हगवण्यांची केस आता या हगवण्यांच्या केसमध्ये ज्या पद्धतीने हुंडाबळी झालेला आहे हा खूप गंभीर आव्हान राज्यासमोर एक सामाजिक प्रश्न उभा आहे की आजही एकविसाव्या शतकात ज्या कुटुंबाला मी जन्मापासून ओळखते नॉर्मल आपल्या सगळ्यांसारखं कुटुंब ह्या अशा घरामध्ये जर एका लेकीची हत्या होत असेल आणि ती पण हुंड्यामुळे धक्कादायक आहे माझ्यासाठी त्यामुळे हे सगळी मोठे प्रश्न आहेत तो या देशामध्ये आणि राज्यामध्ये नाही पण राजकीय टीकेची धार कमी होते असं नाही कारण विरोधक कुठेच असं स्पेस यांच्या यांच्यातच चालू एकीकडे ठाकरे बंधू एकत्र येणार विरोधकाची भूमिकाच कोणी भाजपनं दिसत नाही आम्हाला आहेत ना खूप लोक आहेत राज्यामध्ये त्याची चिंता करू नका एक सशक्त लोकशाहीमध्ये विरोधक धारेवर धरतात व्यवस्थित टीका करतात जो घटना हुई वो बहुत दुर्भाग्य की है मैं आदरांजलि और श्रद्धांजलि अर्पण करती हूँ और भगवान से इतनी प्रार्थना करती हूँ कि इस समय में जो फैमिलीज ने किसी न किसी को खोया है उसको ताकत दे और हम उनको वापस तो नहीं ला सकते लेकिन उसके दुख में शामिल हो सकते विजय रूपानी जी और हमारे और मेरे खुद के तो पारिवारिक संबंध रहे जब मैं राज्यसभा में गई थी विजय रूपानी जी तब राज्यसभा के मेंबर थे उसके बाद वो मुख्यमंत्री के उनको जिम्मेदारी उनके पार्टी ने दी उसके बाद भी हमारा बहुत जाना आना रहा हमारे पारिवारिक संबंध मेरे उनके साथ रहे हैं तो मैं मुझे विश्वास भी नहीं रहा है कि आप विजय भाई नहीं हैं मेरे ख्याल से ढाई ढाई सौ लोगों को हो हमने खोया है और उतना ये ढाई सौ तो प्लेन में थे वो प्लेन शायद गिरा भी है एक इंस्टीट्यूट पे वहाँ तो वहां के भी बच्चों पे कुछ कई हर्ट है कई शायद बहुत मिक्स रिपोर्ट्स आ रहे हैं तो मेरे ख्याल से कल सुबह तक पूरा पिक्चर क्लियर हो जाएगा और हमारी मांग है कि इसकी पूरी इंक्वायरी होनी चाहिए सेफ्टी फर्स्ट तो मेरी मांग रहेगी कि केंद्र सरकार ने इस पूरी जो एक्सीडेंट हुआ है उसकी जांच कर हल्ली तुमचे काही स्टेटस आम्ही बघतो अनेकांना असे गोंधळ टाकणारे वाटतात नेमकं काय मेसेज तुम्हाला सांगायचं काय कळत अरे सशक्त लोकशाही आहे त्याच्यात आपल्या पर्सनल वर पण पर टाकायला काय प्रॉब्लेम आहे नाही नेमकं कुठे दिशेने चाललंय काय त्यातनं काही दिशा तुम्ही स्पष्ट करू इच्छिता की एकदम महाराष्ट्राला सांगून टाका मी मी महाराष्ट्राच्या पर्यंत आजपर्यंत कधीच काही उलट सुलट बोलत नाही मी जबाबदारीने बोलते आणि आता मी एम एचं ट्रेनिंग घेऊन आली आहे त्याच्यामुळे मोजकच बोलायला शिकवलंय मला अकरा दिवसात त्याच्यामुळे नेमकं बोलला आणि मोजके कार्यकर्त्यांमध्ये संभ्रामावस्था आहे नेमकं मागं पडला पण आता दुसराच विषय सुरू झाला दुसरा कुठला विषय सुरू झाला तुमचा भाजपसोबत जाणार म्हणून थेट केंद्रात अच्छा डायरेक्ट भाजप सोबत ही नवीन बातमी आली आहे तुम्हाला म्हणून मला सांगितल्याबद्दल मी आभार आहे आता मी पण माहिती काढते तुमचा सोर्स जो हो आहे आता सांगा ना कधीतरी मला मी विचारते त्या सो महाराष्ट्राला माझ्या राजकारणाची दिशा बारामती लोकसभा मतदारसंघाची सेवा करण्याची आहे महाराष्ट्राचे मूलभूत प्रश्न ह्याच्याशी प्रामाणिकपणे दिल्लीमध्ये ते, दिल्ली ते सोडवण्यासाठी लोकांनी मला निवडून दिलाय आणि त्याच्यात पूर्ण प्रांजळपणे ते मी ताकदीनी करत राहीन जोपर्यंत श्वासात श्वास आहे काही okay. दुसरं असं त्याविषयी तुम्ही भाषणात बोलताना एक वाक्य वापरलं वन नेशन वन इलेक्शन साठी आमच्या मतांची खूप महत्वाची जॉईंट पार्लमेंटरी कमिटी आहे आणि सिलेक्ट कमिटी अशा दोन कमिटी असतात केंद्र सरकारमध्ये कार्यरत आहेत इन्कम टॅक्सची सिलेक्ट कमिटी आपण सगळे जे इन्कम टॅक्स भरतो त्याच्यात काही नियम कायद्यामध्ये बदल आणतात आणि ते बिल आम्हाला काहीही करून एक जुलैपर्यंत फायनान्स मिनिस्ट्रीला द्यायचंय म्हणजे ते मान्सून सेशनला येईल आणि आता जे पुढचं सव्वीस वर्ष सुरू होईल फायनान्शियल इयर त्याच्यात नवीन इन्कम टॅक्सचे हे सगळे नियम कायदे जे बदल करू पाहतो केंद्र सरकार ती जी कमिटी आहे ज्याचा तो अभ्यास करते त्याला सिलेक्ट कमिटी म्हणतात त्या सिलेक्ट कमिटीमध्ये जय पांडाजी चेअरमन आहेत आणि त्याच्यात मी मेंबर आहे त्यामुळे त्याच्या मीटिंग्स आणि काही योगायोगाने असं झालं की त्या कमिटीतले पाच लोक ऑपरेशन सिंदूरमध्ये आम्ही सगळे गेलो होतो त्याच्यामुळे थोडासा आमचा जो ठरलेला कार्यक्रम आहे तो दोन आठवडे मागे चालला आहे आणि आम्हाला टार्गेट दिलेलं आहे फायनान्स मिनिस्ट्रीनी त्यामुळे आता आठवड्यातून दोन तीन दिवस आम्हाला ते मेकअप करून ते बिल वेळेत फायनान्स कमिटीला त्याचं ते एक महत्वाचा मुद्दा ते ती एक मोठी जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आहे आणि जेपीसी जॉईंट पार्लमेंटरी कमिटी वन नेशन वन इलेक्शन माझं पक्षाचं आदरणीय पवारसाहेबांचं मत असं आहे पक्षाचा चर्चेतून आम्ही झालं की वन नेशन वन इलेक्शन झालं तर आम्हाला अतिशय आनंद आहे एकदाच ते इलेक्शन घ्या काही प्रॉब्लेम नाही पण प्रॉब्लेम असा आहे की इम्प्लिमेंटेशन कसं करणं विचार खूप चांगला आहे पण इम्प्लिमेंटेशन करणं एका सशक्त लोकशाहीमध्ये अवघड आहे याचं कारण असं समजा उद्या एखादं सरकार पडलं तर मग तुम्ही काय करणार एकतर आत्ताच वन नेशन वन इलेक्शनची डेडलाईन कधी करणार म्हणजे आता समजा महाराष्ट्र सहा महिने लोकसभेनंतर आहे समजा ते केलं पण युपी अडीच वर्षापुढे मग अडीच वर्षाचा टर्म तुम्ही करणार का मग अडीच वर्षाची टर्म कमी करणार का वाढवणार का त्याच्यामुळे ते इंटेन्शन ऑफ द गव्हर्नमेंट आय एम नॉट टेकिंग अवे म्हणजे इच्छा चांगली आहे का हो चांगली करणं गरजेचं आहे का गरजेचं आहे का नाही मला माहिती नाही कारण तर लोकशाहीमध्ये एवढं हार्ड अँड फास्ट रूल चालेल का नाही अशी आमची आहे तर त्याच्यासाठी आम्ही सगळ्या राज्यांमध्ये जातो आहे सगळ्या पोलिटिकल पार्टीज आणि स्टेक जे आहेत त्यांची मतं घेतोय की बाबा वन नेशन वन इलेक्शन इम्प्लिमेंट करतो आम्ही वकिलांना भेटलो कॉन्स्टिट्युशन एक्सपर्ट्सला भेटलो अनेक पक्षांच्या नेत्यांना भेटलो काम खूप आहे अजून एक दोन वर्ष काम झाले म्हणजे पी पी चौधरींचा काल इंटरव्ह्यू आला आहे त्याच्यात पी पी चौधरींनी परवाच्या इंटरव्ह्यूमध्ये असं आलेलं आहे की दोन हजार चौतीस मध्ये जर जमलं तर आम्हाला हे इम्प्लिमेंट करता येईल त्यामुळे अजून इट्स इन द प्रोसेस त्याच्यामुळे आता त्याच्यावर बोलणं योग्य होणार नाही मुद्दा तोच आहे तुम्ही एकीकडे एक इंडिया गाडीत आहात म्हणजे सत्तेच्या विरोधात विरोधकांमध्ये आहात आणि तुमचं मत जर राजकीय भूमिकांसाठी असेल जर सरकारच्या बाजूने असेल तर मग थोडं संभ्रमावस्था निर्माण होते काँग्रेस पण हेच मत आहे ना काँग्रेसचं आमचं एकच मत आहे वन नेशन वन इलेक्शन मध्ये पण तेच मत आहे आणि सिलेक्ट कमिटीमध्ये पण तेच मत आहे जसं जीएसटीला आमची सगळ्यांची जी मतं एकच होती ना बीजेपीने आधी विरोध केला पण नंतर जीएसटीचं बिल जे जी काँग्रेसने आणलं मनमोहन सिंग साहेबांनी आणलं तेच इम्प्लिमेंट झालं पण गॅप्सनी म्हणजे त्याच्यात आमचा एवढाच विरोध होता जीएसटीला की इम्प्लिमेंटेशनच्या गॅप्स येतील त्या कवर करा जे आता ते अमेंडमेंट्स करून बदलायचा प्रयत्न करतायत जर काँग्रेसचं आणि मा युपीएचं तेव्हाच ऐकलं असतं तर एवढे अमेंडमेंट्स करायलाच लागले नसते थँक्यू